हिंदू मुस्लिम आजही एकत्रच असून तालुक्यात एकोप्यानं राहत आहे वेंगुर्ले शहरात घडलेला प्रकार हा एका व्यक्तीच्या प्रवृत्तीमुळे घडला आहे त्यामुळे संबंधितांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी शांतता समितीच्या बैठकीत हिंदू मुस्लिम बांधवांनी केली दरम्यान वेंगुर्लेवासियांनी कोणत्याही अफवांवर विश्वास ठेवू नका कायदा सुव्यवस्था बिघडून समाजात तेढ निर्माण होईल अशी कृती करू नका शांतता राखा कोणतीही तक्रार असल्यास पोलिसांशी संपर्क साधा असं आवाहन उपविभागीय पोलीस अधिकारी संध्या गावडे यांनी केलं काल जो प्रसंग घडला हा सर्वांना आपल्याला न्याज असेल हा प्रसंग जो घडला हा हिंदू विरुद्ध मुसलमान असा नसून एका प्रवृत्तीच्या विरोधात असलेला हा लढा होता संजय आणि ही जी आ, प्रतिक्रिया होती ही उत्स्फूर्त अशी प्रतिक्रिया होती कारण त्या व्यक्तीने आजपर्यंत सर्व समाजांना दिलेला जो त्रास होता त्या त्रासाचा त्याची एक त्याची एक उत्स्फूर्त अशी प्रतिक्रिया अशी म्हणावी लागेल आणि ती प्रतिक्रिया घडली आ, परंतु त्याच्यामुळे काय झालं असेल तर या दोन समाजामध्ये तेड निर्माण करण्याचं काम त्या एका व्यक्तीने केलं आणि आज पोलिसांनी पोलिसांनीसुद्धा एक शांतता ह्याची बैठक लावली होती सर्व मुस्लिम बांधव आणि सर्व हिंदू संघटना हे सर्वजण या ठिकाणी उपस्थित होते आणि प्रत्येकाने हीच भावना बांधली की आपल्याला सर्वांना एकत्रपणे आपल्याला पुढील आयुष्यामध्ये जगायचं आहे आजपर्यंत वेंगुर्ला तालुक्याचा एक नावलौकिक आहे एक, एक शांत सुंदर स्वच्छ शहर म्हणून त्याची संपूर्ण जागतिक कीर्ती आहे आणि ती कीर्ती टिकवण्याचं काम आपलं सर्वांचं आहे आणि आम्ही सुद्धा सर्व हिंदू बांधवांना आवाहन करतो की आपण सुद्धा भविष्यामध्ये आपला जो एकत्रित राहण्याची जी आपली परंपरा आहे ती कायम ठेवली हिंदू समाजाने आजपर्यंत आम्हाला भरपूर साथ दिलेला आहे माझं जवळजवळ आज पन्नास वर्षाचा अनुभव आहे पन्नास वर्ष माझं वय आहे पन्नास वर्षामध्ये आजपर्यंत हिंदू मुस्लिम असं कधी बिंगुल्यात घडलं नव्हतं ही कालची जी घटना घडली त्यावेळेला आम्ही त्यांचं दिलगीर व्यक्त करतो आणि त्यांची मी माफी पण मागतो त्या यांच्यातर्फे आणि परत काय सांगायचं तर आजपर्यंत जसं त्यांनी मला साथ दिलं यापुढे पण त्यांनी साथ देवा हिंद मुस्लिम समाजाला आमच्या समाजाला भरपूर साथ हे कृ कृत्य करणार आहे ना त्याला कंटिन्यू कंटिन्यू शिक्षा वाटली आजची जी घटना झाली त्या घटनेला मुस्लिम विंग मुस्लिम समाजात आणि दोन्ही जमातचा विरोध आहे आणि ह्याला कोणतेही समर्थन करत नाही जे दोषी आहेत दोषींना शिक्षा झालीच पाहिजे अशा पुन्हा समाज विघा विधा विघातक अशा कोणतीही स्टेटमेंट होऊ नये या मताच्या आम्ही आहोत आणि त्या दोषीवर कारवाई झालीच पाहिजे आणि ह्याचं समर्थन आम्ही कोणत्याही प्रकारचं समर्थन करणार नाही आणि आमचा त्याचा विरोधात असणार ना त्याची माहिती इथुंबूत पोलिसांनी काढली पाहिजे आणि त्यांना जर ते दोषी असतील तर त्यांना निश्चित शिक्षा झाली पाहिजे दोषीवर कारवाई झाली पाहिजे आणि असा आणि हाही प्रयत्न केला पाहिजे ह्याच्या पुढेही असे स्टेटमेंट अन्य कोणाकडे झाला नाही पाहिजे असाच प्रयत्न झाला पाहिजे ह्याचं आम्ही कोणतंही समर्थन करतच नाही आ, काल दिनांक तेवीस एक दोन हजार चोवीस रोजी वेंगुर्ला शहरामध्ये एक घटना घडली होती त्या अनुषंगाने आज माननीय एस डी पी ओ सावंतवाडी संध्या गावडे मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली वेंगुर्ला शहरातील शांतता कमिटी तसेच दक्षता कमिटीच्या सदस्यांची एक बैठक बोलवण्यात आली होती सदर बैठकीमध्ये अतिशय खेळीमेळीने सर्व समाजातील जे सदस्य हजर होते त्यांनी अतिशय खेळीमेळीने आपले मनातील भावना व्यक्त केलेल्या केलेल्या आहेत तसेच कालच्या घटनेमध्ये जे काही लोकांचे नुकसान झाले होते त्या संदर्भातही अतिशय मोठ्या मनाने आणि चांगल्या उपक्रमातून सर्व लोकांनी आपल्या माध्यमातून माते देऊन एक सामाजिक बांधिलकी की वेंगुर्ला शहराची आणि वेंगुर्ला तालुक्याची यापूर्वीची प्रतिमा आहे ती सामाजिक बांधले की यापुढेही अशीच या भावनेतून दिसून येईल या दृष्टीकोनातून सर्वांनी प्रयत्न करेल आहेत मी सर्व वेंगुर्लावासियांना तसेच सिंधुदुर्ग जिल्हावासियांना या माध्यमातून आवाहन करू इच्छितो झालेली घटना ही अतिशय दुर्दैवी आहे परंतु यापुढे या घटनेच्या अनुषंगाने कोणतेही कायदा व सुव्यस्थेचा प्रश्न निर्माण होणार नाही सामाजिक एकोपा बाधित राह बाधित होणार नाही याबाबत सर्वांनी काळजी घ्यावी व प्रशासना करावे ही सर्वांना विनंती कालच्या प्रकरणात रात्री जे सोशल मीडियावर क्लिप व्हायरल पोस्ट व्हायरल झाली होती त्या संदर्भात गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे आज माननीय न्यायालयासमोर त्यांना हजर करीत आहोत आमचं दिवसभरातले सर्व अपडेट्स ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राइब करा लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकण साधल्यांचं सा यूट्यूब चॅनल